विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण सार्वजनिक कर्ज आणि सार्वजनिक कर्जाचे जे दोन प्रकार आहेत ते प्रकार पाहणार आहोत. तर सार्वजनिक कर्ज म्हणजे शासनाने घेतलेले कर्ज किंवा शासनाने उभारलेले कर्ज. ज्याप्रमाणे वैयक्तिक पातळीवर कर्जाची गरज असते, अगदी तशीच सरकारला सुद्धा कर्ज उभारणे क्रमप्राप्त ठरते. कारण महसुली जो खर्च आहे तो महसुली उत्पन्नापेक्षा जास्त असल्याने सार्वजनिक कर्ज सरकारला उभारावे लागते. सरकारला सक्तीची आणि ऐच्छिक कार्य करावी लागतात. त्याचप्रमाणे सरकारी खर्च साधारणपणे सरकारी महसुलापेक्षा जास्त असल्याने सार्वजनिक कर्ज उभारावे लागते. तर सार्वजनिक कर्ज उभारताना दोन प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. त्यातला पहिला प्रकार म्हणजे अंतर्गत कर्ज. अंतर्गत कर्ज म्हणजे जेव्हा सरकार देशातील नागरिक, बँका, मध्यवर्ती बँका, वित्तीय संस्था, औद्योगिक क्षेत्र इत्यादीकडून कर्ज घेतात तेव्हा त्यास अंतर्गत कर्ज म्हणतात. म्हणजे इथे थोडक्यात सांगता येईल की देशातल्या देशात उभारले जाणारे कर्ज म्हणजे अंतर्गत कर्ज होय. यानंतर दुसरा प्रकार म्हणजे बाह्य कर्ज. जेव्हा शासन परकीय देशातील सरकार, परि परदेशी बँका किंवा संस्था, आंतरराष्ट्रीय संस्था जसे नाणेनिधी, जागतिक बँक इत्यादीकडून कर्ज घेते ते बाह्य कर्ज म्हणून ओळखले जाते. म्हणून थोडक्यात बाह्य कर्ज म्हणजे काय, ज्या वेळेस बाहेरच्या देशातून कर्ज घेतले जाते, आंतरराष्ट्रीय संस्था किंवा नाणेनिधी, जागतिक बँकेकडून कर्ज घेतले जाते त्यास बाह्य कर्ज असे म्हणतात. आपण अंतर्गत कर्ज आणि बाह्य कर्ज यातील फरक एकदा समजावून घेऊ. तुमच्या पुस्तकात तो फरक या कोष्टकाप्रमाणे दाखवलेला आहे. पहिला फरक, अंतर्गत कर्ज देशाच्या अंतर्गत अर्थव्यवस्थेत उभारले जाते. म्हणजे अंतर्गत कर्ज काय, देशातल्या देशात उभारले जाते. आणि बाह्य कर्ज हे देशाबाहेरील अर्थव्यवस्थेतून उभारले जाते. बाह्य बाह्य कर्ज परदेशी बँका किंवा परदेशात ते उभारले जाते. दुसरा फरक आहे, हे ऐ अंतर्गत कर्ज हे ऐच्छिक किंवा सक्तीच्या स्वरूपात असते. अंतर्गत कर्ज जेव्हा शासन उभारते ते त्यावेळेस काही वेळा सक्ती केली जाते आणि काही वेळा ते ऐच्छिक स्वरूपात उभारलेले असते. मात्र बाह्य कर्ज हे ऐच्छिक स्वरूपाचेच असते, त्यासाठी सक्ती करणे केली जात नाही किंवा करणे योग्य नाही.
नंबर तीन, तिसरा प्रकार, अंतर्गत कर्ज हे देशी चलनात असते. म्हणजे देशी चलन, आपलं भारतीय देशी चलन रुपया, हे रुपयामध्ये हे अंतर्गत कर्ज उभारले जाते. मात्र बाह्य कर्ज हे परकीय चलनात असते. परकीय चलनाची सुद्धा आपल्याला खूप गरज असल्याने बाह्य कर्ज हे परकीय चलनामध्ये उभारले जाते आणि त्या परकीय चलनातून आपल्याला ज्या अत्यावश्यक गरजा किंवा अत्यावश्यक यंत्रसामुग्री ती आपल्याला आयात करणे सहज शक्य होते. चौथा फरक, व्यवस्थाप व्यवस्थापनासाठी कमी गुंतागुंतीचे हे अंतर्गत कर्ज असते. अंतर्गत कर्ज उभा उभारताना व्यवस्थापनात कमी गुंतागुंत असते. मात्र बाह्य कर्ज उभारताना व्यवस्थाप व्यवस्थापनासाठी अधिक गुंतागुंतीचे ठरते. थोडक्यात या चार मुद्द्याद्वारे अंतर्गत कर्ज आणि बाह्य कर्ज यातील फरक आपण समजावून घेतला. यानंतर राज्य वित्तीय धोरण म्हणजे काय ते समजावून घेऊया. तर राज्य वित्तीय धोरण म्हणजे देशाच्या अर्थव्यवस्थेचे नियंत्रण करण्यासाठी आणि प्रभाव पाडण्यासाठी ज्याद्वारे शासन आपल्या खर्च पातळीत आणि कर दरात बदल करते असे साधन होय. पुन्हा एकदा सांगतो, राज्य वित्तीय धोरण म्हणजे देशाच्या अर्थव्यवस्थेचे नियंत्रण करण्यासाठी आणि प्रभाव पाडण्यासाठी ज्याद्वारे शासन आपल्या खर्च पातळीत आणि करा कर दरात बदल करते ते साधन म्हणजे राज्य वित्तीय धोरण होय. हे धोरण सार्वजनिक खर्च आणि सार्वजनिक उत्पन्नाशी निगडीत आहे. थोडक्यात शासनाने राबवलेले वित्तीय धोरण म्हणजे राज्य वित्तीय धोरण होय. आणि हे राज्य वित्तीय धोरण शासन अधिकाधिक विकास कसा करता येईल यासाठी वापरते किंवा तसेच विकासात्मक धोरण ठरविले जाते. यानंतर आपण वित्तीय प्रशासन म्हणजे काय ते समजावून घेऊया. आता वित्तीय प्रशासन म्हणजे शासनाच्या उत्पन्न खर्च आणि खर्चाची सुरळीत आणि कार्यक्षम अंमलबजावणी म्हणजे वित्तीय प्रशासन होय. थोडी किचकट वाटणारी व्याख्या आपण पुन्हा एकदा सुट्टी सुट्टी करून समजावून घेऊ. शासनाच्या उत्पन्न आणि खर्च, शासनाला काय उत्पन्न मिळतं, कररूपी उत्पन्न मिळतं आणि ते मिळणारं उत्पन्न प्रशासकीय विकास कामासाठी आप-, शासन खर्च करते. त्याचबरोबर येणारा पैसा सरकारला आणि खर्च होणारा पैसा यामध्ये तफावत असेल त्यावेळेस कर्जाची उभारणी करावी लागते, कर्ज घ्यावं लागतं आणि ही कर्जाची सुरळीत आणि कार्यक्षम अंमलबजावणी म्हणजेच वित्तीय प्रशासन होय. एकंदरीत सर्वसमावेशक वृद्धी आणि स्थिरते, स्थिरतेसाठी अंदाजपत्रकाची तयारी व अंमलबजावणी करावी लागते. म्हणजे वित्तीय प्रशासन म्हणजे थोडक्यात कर्ज उभारताना कर्जाची सुरळीत आणि कार्यक्षमता ही सरकारला पाहावी लागते, यालाच वित्तीय प्रशासन असं म्हटलं जातं. वित्तीय प्रशासनावरच अंदाजपत्रक योग्य की अयोग्य, म्हणजे अंदाजपत्रक कोणतं, अं, वापरायचं आणि त्या अंदाजपत्रकात येणारा पैसा कसा खर्च करायचा या संदर्भाचे संपूर्ण आराखडे किंवा मार्ग तयार करून त्या वर्षी ते अंदाजपत्रक वापरले जाते.